शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी या उद्देशाने देऊळगावराजा शहरात पोलिसांनी केले रूट मार्च पथसंचलन. आज दिनांक अठरा तीन दोन हजार चोवीस रोजी आगामी लोकसभा निवडणूक सन दोन हजार चोवीस, रमजान ईद, होळी धुलिवंदन उत्सव, शिवजयंती उत्सव तसेच सम्राट अशोका जयंती, महात्मा फुले जयंती व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव आणि आगामी काळातील सण या संबंधाने पोलीस स्टेशन देऊळगावराजा शहरातून चार ते पाच वाजेच्या दरम्यान शहरातील मुख्य मार्गाने रूट मार्च पथसंचलन काढण्यात आले. सदर रूट मार्च पंथ पथसंचलनामध्ये माननीय उपविभागीय अधिकारी मनीषा कदम मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष महल्ले, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत शिंदे, पोलीस उपनिरीक्षक दत्ता नरवाडे, भारत चिरडे, पोलीस स्टेशन देऊळगावराजाचे कर्मचारी तेवीस पोलीस पुरुष अंमलदार, दोन महिला अंमलदार, छत्तीस अधिक चार होमगार्ड तसेच सी I S एफचे तीन अधिकारी, साठ अंमलदार असे सहभागी झाले होते. प्रवीण कुमार काकडे, संपादक, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.